महाराष्ट्रात भीषण अपघात, उद्धव गटाच्या नेत्यासाठी आलेले हेलिकॉप्टर कोसळले. शिवसेना उद्धव गट नेत्या सुषमा अंधारे यांना घेऊन जाणारे हेलिकॉप्टर महाराष्ट्रातील महाडमध्ये कोसळले आहे. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये चढण्याआधीच हेलिकॉप्टर कोसळले. वैमानिक सुरक्षित असल्याचे सांगण्यात येत आहे. सुषमा अंधारे थोडक्यात बचावल्या. हेलिकॉप्टर अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये चढण्याआधीच हेलिकॉप्टर कोसळले. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. सकाळी 9:30 वाजता सुषमा अंधारे या बारामतीच्या दिशेने जात होत्या. बारामतीत आयोजित महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाडहून बारामतीला रवाना झाल्या होत्या. सुषमा अंधारे यांच्या समोरच हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या अपघातात हेलिकॉप्टरचे तुकडे झाले. विशेष म्हणजे हेलिकॉप्टरचा पायलट सुरक्षित आहे. स्थानिक लोकांच्या मदतीने पायलटला बाहेर काढण्यात आले. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.